मनुवादी सरकारला संविधान बदलण्यापासून रोखण्यासाठी, लोकांच्या मनातील मनुवादी विचार संपवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबरला महाड येथे 1927ला मनुस्मृतीचे दहन केले होते. त्यानिमित्त दिनांक 25 ऑगस्टला तहसील कार्यालय गोंदिया येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात शुद्धोधन शहारे यांच्या नेतृत्वात मनुस्मृती दहन करण्यात आले. जो संविधान की रक्षा करेगा वो दिल्ली में राज करेगा, अशा घोषणा देण्यात आल्या. रॅलीचे रूपांतर सभेत होऊन शुद्धोधन शहारे यांनी महिला, SC, ST, OBC यांच्यावर अन्याय व अत्याचार वाढवून यांच्यावर हल्ले मोठ्या प्रमाणात होत आहेत.
आज आपल्याकडून
हे सर्व मनुस्मृतीच्या विचारांची लोकांमुळे घडवून येत आहे आणि म्हणून मनुस्मृती मनस्थितीच्या विचारांना हद्दपार करण्यासाठी आज आम्ही मनुस्मृतीचे दहन करीत आहोत, अशा प्रकारे विचार व्यक्त केले. मनुस्मृतीचे राज निर्माण झाले आहे. त्यामुळे बदलापुरात शालेय अजान विद्यार्थी विद्यार्थिनीवर व महिलांवर आता तर आपली वाढ झाली आहे, असे मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन रामलाल शहारे, सडक अर्जुनी यांनी केले, तर आभार प्रदर्शन हितेश वालदे यांनी केले.
आपल्या देशातील जे मनुवादी सरकार आहेत ते भारतीय संविधानाच्या विरोधात जाऊन म्हणजे खुलेआम त्यांचे खासदार म्हणतात की आम्हाला ह्या देशामध्ये मनुस्मृती चालू करायची आहे आणि मनुस्मृती चालू करायची आहे. एवढंच नाही की ते पाठ्यक्रमामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना, लहान डोके जे मुलांचे असतात, बालबुद्धी त्या मुलांची असते, त्यांच्या डोक्यावर मनुचे विचार टाकण्याचा प्रयत्न केला जात आहे. हा संविधानाचा उल्लंघन आहे. हा संविधानाचा उल्लंघन आहे म्हणजे या देशातील मनुवाद्यांना येणाऱ्या काळात भारतीय संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली ती बदलवून मनुस्मृती चालू करायची आहे आणि पुन्हा ह्या देशामध्ये देशाला बर्बाद करणं, SC ST OBCला गुलाम बनवणं, महिलांना गुलाम बनवणं हा षडयंत्र त्यांचा सुरू आहे. आज देशामध्ये आमच्या महिलावर अत्याचार होत आहे, व्यभिचार होत आहे, बलात्कार होत आहेत. हे मनुचे संस्कार आहेत, भारतीय संविधानाचे संस्कार नाही. मणिपूर झाला, आता बदलापूर झाला, मनुवादी सरकार काहीही बोलत नाही, कारवाई करत नाही, FIR सुद्धा दर्ज करत नाही, अशी व्यवस्था देशामध्ये सुरू झालेली आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये त्यांना मनुस्मृती आणायची आहे. हा मनुस्मृती काय आहे, बाबासाहेबांनी काय जाळली याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आम्ही प्रत्येक
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.